विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स यासाठीचा सराव संच दोन पॉईंट दोन आपण सोडवतोय. खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. Solve the following quadratic equations by factorization method. त्यातलं दहावा आहे पंचवीस यम वर्ग बरोबर नऊ. या ठिकाणी उजव्या बाजूला बरोबर नऊ असणारं पाठीमागे घेतल्यानंतर पंचवीस यम वर्ग वजा नऊ, उजवी बाजू शून्य झाली. हे एक वर्ग समीकरण मिळालं पंचवीस यम वर्ग वजा नऊ बरोबर शून्य. पंचवीस यम वर्ग म्हणजेच पाच वर्ग यम वर्ग आणि नऊ म्हणजे तीनचा वर्ग बरोबर शून्य. ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे पहिल्या कंसात या दोघांची पायांची बेरीज, दुसऱ्या कंसात पायांची वजाबाकी, म्हणजे पहिल्या कंसात पाच एम अधिक तीन, दुसऱ्या कंसात पाच एम वजा तीन बरोबर शून्य. दोन संख्यांचा गुणाकार शून्य असतो, त्यामुळं एका वेळेला एक कंस शून्य बरोबर दाखवायचा. पाच एम अधिक तीन बरोबर शून्य, तरच या ठिकाणी दोन संख्यांचा गुणाकार शून्य असेल तर एका वेळेला एक शून्य असली पाहिजे. अधिक तीन पलीकडे गेल्यानंतर वजा तीन, पाच एम बरोबर वजा तीन, एम बरोबर पाच एम, पाच एमला गुणिले आहे, पलीकडे जाऊन वजा तीन छेद पाच किंवा पाच एम वजा तीन बरोबर शून्य, पाच एम बरोबर वजा तीन पलीकडे जाऊन अधिक तीन, या ठिकाणी एम बरोबर पाच गुणिले आहे एमला, त्यामुळे तीन छेद पाच म्हणजे वजा तीन छेद पाच आणि तीन छेद पाच ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. Okay, here square root of twenty five m square is five m, so five square m square means twenty five m square. Square root of nine is three, nine means three square. Factors of five square m square minus three, three square, first bracket five m plus three into second bracket five m minus three is equal to zero. When product of two numbers is zero at a time, at once one bracket must be zero, one number must be zero. five m plus three is equal to zero, five m is equal to minus three, m is equal to minus three upon five, or five m minus three is equal to zero, five m is equal to three, m is equal to three upon five, minus three upon five and three upon five are the roots of given quadratic equation. Okay विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे उदाहरण असे सोडवू शकताय. यम वर्ग बरोबर हा यम वर्गला पंचवीस गुणिले आहेत, ते पलीकडं नऊला भागिले होणार, नऊ छेद पंचवीस. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं, यम बरोबर यम वर्गाचं वर्गमूळ यम आणि नऊ छेद पंचवीसचं वर्गमूळ अधिक वजा तीन छेद पाच. म्हणून या ठिकाणी एकदा धन तीन छेद पाच, नंतर ऋण वजा तीन छेद पाच ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. लक्षात आलं? Logically this method is correct. या ठिकाणी आपल्याला फुल मार्क्स मिळतील, यात कोणतीही शंका नाही. यातलं अकरा उदाहरण आहे सात यम वर्ग बरोबर एकवीस यम, म्हणून सात यम वर्ग उजवी बाजू एकवीस यम डावीकडे आणल्यानंतर वजा एकवीस यम, उजवी बाजू शून्य झाली. सात यम वर्ग वजा एकवीस यम मधून कॉमन सामायिक काय निघतोय? सात आणि एकवीसमधनं सात निघतोय, सात यम निघतोय. ओके, त्यामुळे आत राहिला यम वजा तीन सात एकवीस बरोबर शून्य. Taking twenty one m from L H S to from R H S to L H S, we get seven m square minus twenty m is equal to zero. Taking common factor seven m, we get into bracket m minus three is equal to zero. Here two numbers uh, seven m is equal to zero at first, seven m is equal to zero, m is equal to zero or म्हणजे सात एम आणि एम वजा तीन या दोन संख्यांचा गुणाकार शून्य आहे. या ठिकाणी एका वेळेला एक शून्य दाखवायची, सात एम बरोबर शून्य दाखवलं, त्यानंतर at second time m minus three is equal to zero, m is equal to three. Okay, या ठिकाणी यम वजा तीन बरोबर शून्य, यम बरोबर तीन वजा तीन पलीकडे गेला, सात एम बरोबर शून्य, दोन्ही बाजूला सात न भागल्यानंतर शून्याला सात न भागल्यानंतर शून्य भागले सात शून्य. ओके, म्हणून या ठिकाणी शून्य आणि तीन ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. Zero three are the roots of given quadratic equation. या ठिकाणी बारावं आहे एम वर्ग वजा अकरा बरोबर शून्य. या ठिकाणी वजा अकरालाच आपण उजवीकडून डावी डावीकडून उजवीकडे घेऊया. एम वर्ग बरोबर अकरा, दोन्ही बाजूची वर्गमुळे घेऊया. दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊन वर्गमुळे घेऊन एम वर्गाचे एम आणि अकराचं धन ऋण वर्गमुळात अकरा, m square minus eleven is equal to zero, m square is equal to eleven. Taking square roots of both sides we get m is equal to plus minus under root eleven. Root eleven minus root eleven are the roots of given quadratic equation. वर्गमुळात अकरा आणि वजा वर्गमुळात अकरा ही दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. अशा पद्धतीनं सराव संच दोन पॉईंट दोन आपण त्यातली उदाहरणं दहा, अकरा आणि बारा सविस्तर सोडवलेली आहेत. आपणास ती नक्की समजली आहेत. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना पाठवून सहकार्य करा. धन्यवाद.